एका घनदाट रानात स्वामी समर्थासोबत शंभर सेवेकरी होते. चालून खूप थकलेले होते आणि भूकही खूप लागली होती. पण आजूबाजूला अन्न नाही, ना धान्य ना स्वयंपाक, केवळ जंगल आणि पोटामध्ये वाढती भूक. मग अचानक स्वामी समर्थ थांबले. काही क्षण डोळे मिटले आणि शांतपणे एक वाक्य बोलले, त्या आमवृक्षाखाली जा. कोणी म्हणालं तिथे कोण आहे, कोण म्हणालं तिथे तर काहीच नाही. पण श्रीपाद भट्ट त्यांना माहित होतं, स्वामींच्या एका शब्दामध्ये असतो अख्खं ब्रह्मांड. जे काही सेवेकरांना घेऊन त्या झाडाखाली गेले आणि जे तिथे दिसलं ते फक्त डोळ्याने नाही तर आत्माने अनुभवायला लागलं. आज आपण ऐकणार आहोत त्या अद्भुत दिवसाची सत्य घटना, जेव्हा स्वामी समर्थ स्वतः अवतार धारण करून आपल्या उपाशी भक्तांना प्रेमाने अन्न दिलं. ही केवळ भोजन नव्हतं, ते भक्तीचं आणि श्रद्धेचं दिव्य लीलाचं दर्शन होतं. स्वामी भक्तांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण बघायचा असेल तर आम्ही कमेंट बॉक्समध्ये लिंक पिन केलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघू शकताय. हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि अशा दिव्य कथा ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एक दिव्य अनुभवात. चला, श्री स्वामीसमर्थ.